पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. मला आज माझाच अनुभव शेअर करायचा आहे. गेल्या गुरुवारचीच ही गोष्ट आहे. आम्ही अचानकच बेंगलोर टू आम्ही इचलकरंजीला निघालो होतो आणि तेव्हा मुलांना काहीही नाही, त्यांची तब्येत व्यवस्थित होते, सगळं काही व्यवस्थित होतं. त्यामुळे आम्ही निघालो. मग सोबत मी काही औषध वगैरे काही ठेवलंच नव्हतं, फक्त सर्दी खोकल्याचं लागतं म्हणून मी ठेवले होते. माझी मुलं एक 2, एक 4 आणि एक 6 वर्षाचा आहे. आणि म्हणजे काय ताप वगैरे येईल असा काय अंदाज नव्हता. एक 8 दिवस राहून परत आम्ही जाणार होतो. मग <clears throat> त्यामुळे मी काय जास्त औषध काही ठेवलेच नव्हते. तर असं झालं की आम्ही जेव्हा बेंगलोर टू इचलकरंजीच्या ट्रेनमध्ये बसलो होतो आम्ही, तेव्हा अचानकच माझ्या मुलाला ताप आला, 6 वर्षाच्या मुलाला. मग मी भिले की आता ताप आला आहे तर काय करावं, कारण त्याचा एकदा ताप आला की 102, 103, 105 असं जातं त्याचं ताप. म्हणजे जन्मल्यापासून त्याचा ताप इतका म्हणजे जास्तीचा असतो. मग मी भिले, आता काय करू, मला काय समजतच नव्हतं. गुरुवार आपला उपवासच होता माझा, त्यात मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचा पण उपवास आहे आपला. मग मी तसंच बसले ट्रेनमध्ये. मिस्टर विचारले की औषध आहे का, मी म्हणले हां म्हणले, कारण आता मिस्टरांनी काहीतरी बोलतील म्हणून मी काय केलं, हो म्हणे आहे माझ्याकडे औषध. तर मी सर्दी आणि खोकल्याचं औषध घातले, पण माझ्या तापाचं काही औषध नव्हतं. काय करावं मला काही समजतच नव्हतं. मग मी ते महिला सेवेकरी ग्रुपला ॲड आहे प्रदीप दादांच्या, तर मी सीमाताईंना मेसेज केला. सीमाताईंना मेसेज केला तर ते म्हणजे त्यांनी पण काय रिप्लाय नाही दिला. मग मी ग्रुप ॲडमिनला पण मेसेज केला, त्यांनी पण काय म्हणजे मेसेजच पाहिलेला नाही माझा. मग आता काय करू मला काही समजतच नव्हतं की आता काय करावं. जवळजवळ रात्रीचे 12 वाजले होते. म्हणजे मी 10 वाजल्यापासून मी ट्राय करत होते की सगळ्यांना मेसेज करत होते. मी फोन पण लावू शकत नव्हते, कारण मिस्टरांना माहीत झालं म्हणजे मिस्टर म्हणजे असं काही नाही आहे, पण ताप आहे आणि सेवेनं काही कमी होणार का असं म्हणतील की काय, म्हणून मी कोणाला म्हणजे मिस्टरांना काही सांगितलं नाही. मी आपले मेसेज करत होते की म्हणजे कोणाकडनं काही सेवा वगैरे भेटेल का, असं मला माहिती आहे सेवा की काय करावं, पण असं म्हणतात की कोणाकडनं सेवा घेऊन आपण सेवा घेऊन केलेली सेवा लगेचच फळप्राप्ती मिळते. मग मी सीमाताईंना मेसेज केला, त्यांनी पण काय लवकर रिप्लाय नाही दिला. मग अचानकच मला टोप्या टू पेटले की केंजळे दादांना दादांच्याकडून मी याच्या आधीही सेवा घेतली, त्याने म्हणजे बरेच त्याचा फायदाही झालेला आहे त्यांच्या सेवेनं. मग मी दादांना मेसेज केला की दादा असं माझं ताप म्हणजे मुलाला ताप आला आहे आणि माझ्याकडे औषध वगैरे काही नाही आहे आणि सुखरूप आमचा प्रवास होऊन आम्ही गावाकडे पोहोचू, म्हणजे गावाकडे गेले की मी ट्रीटमेंट वगैरे करेन, हॉस्पिटलला जाईन.
पण दादांनी म्हणजे त्यांचा नेट ऑन होता, पण त्यांनी माझा काय मेसेज पाहिला नाही. मग मला तर काय करू काय समजत नव्हतं. कॉल करावं म्हणलं तर माझे मिस्टर होते की कॉल कशी करणार, आणि त्यात रात्रीचे 12 वाजले होते की इतक्या रात्री कॉल करणं पण अवघड झालं होतं माझ्यासाठी. मग मी दादांना <clears throat> मग मी स्वामींना खूप प्रेयर केले, स्वामी आता काय करू मला काय समजत नाही, आता स्वामी तुम्हीच काहीतरी करा आता. तर मग परत मी सीमा त्यांचा मेसेज चेक करत होते. परत ग्रुप ॲडमिनना मी काय मेसेज केला होता, त्यांचा मेसेज आला काय बघत होते, केंचर दादा माझा मेसेज पाहिल्यात का असं मी पाहित होते. तर जवळजवळ आता एक तास झाला, 12:30 वगैरे वाजले होते, तर कोणीही मेसेज पाहिला नव्हता आणि रिप्लायही कुणाचा आला नाही. मग मी म्हटला का डेटा बंद केला माझ्या मोबाईलचा आणि स्वामीचरित्र सारामृत माझ्याकडे आहे डाउनलोड केलेलं, तर मी स्वामीचरित्र सारामृत मी चालू केलं म्हणजे ऐकायला. मग आता काय करू, तसं स्वामींचा मी धावा पण करत होते. तर मुलगा माझा इतका अचानक इतका खोकत होता, इतका खोकत होता की त्याचं खोकून खोकून त्याचा गळा आणि पोट इतकं दुखत होतं ना, तो इतका कासावीस झाला होता, त्यात त्याचा ताप, मला काय करावं काही समजत नव्हतं. त्यात माझ्याकडे तापाचं औषधही नव्हतं. मग काय करू मला काय समजत नाही, रात्र कशी निघेल काय करेल. मी स्वामींची मूर्ती मीच डोळ्यासमोर आणत होते आणि स्वामींना प्रेयर करत होते की दादाने माझा मेसेज पाहावा आणि दादाने मला काहीतरी सेवा द्यावी. तर मग दादा म्हणजे माझा डेटा बंद होता हे माहिती होतं दादांना, म्हणून त्यांनी मला मेसेज केला होता, मी पाहिले नव्हते कारण माझा डेटा बंद होता. तर दादांनी मला रात्री 12:30 वाजता मला दादांनी कॉल केला होता. माझा मोबाईल सायलेंटवर असल्यामुळे मी पाहिले नाही. मग एकदा मी सारामृत वाचत होते तेव्हा दादांचा कॉल आला. मग सारामृत का बंद झालं म्हणून मी बघते तर दादांचा फोन येऊन गेला होता. मग इतक्या रात्री मी कॉल करणार कशी, कारण माझे मिस्टर माझ्या शेजारीच होते. मग मी काय केलं दादांना की मेसेज केला, दादा मी कॉल नाही करू शकत तुम्हाला, आणि जे काय आहे माझे मिस्टर जवळ असल्यामुळे मी फोनवर नाही बोलू शकत, आणि जे काय आहे ते सेवा तुम्ही मला म्हणजे मेसेज करा, मी ते करून घेईन, की मला खूप टेन्शन येते दादा, आता मला काही समजत नाही. मी स्क्रीनशॉट पण मी पाठवते की आमचं चॅटिंग झालेलं म्हणजे आता व्हिडिओमध्ये. मी बोलले तर दादा काय बोलले मला की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा एक मेसेज आला. म्हणजे समाधान वाटलं थोडं. मग काही नाही म्हणे, त्या मुलाच्या पायाची धूळ आहे ना, ते धूळ तू म्हणजे तुझ्या मुलाला लाव म्हणे कपाळाला, स्वामींचं नाव घे आणि लाव म्हणे, त्याला ताप येणार नाही काय नाही म्हणे, व्यवस्थित तुम्ही जाऊन पोचाल म्हणे गावी. आणि मग म्हणजे त्याच्या पायात शूज होत्या तर धूळ आणू कुठून. मग मी काय केलं, त्याचे चप्पल होते ना शूज, त्याच्या पायाखालची ती धूळ होती, ती धूळ मी स्वामीचं नाव घेतलं, दादांना मी डोळ्यासमोर आणले, स्वामींना डोळ्यासमोर आणले आणि मग कपाळाला मी लावले. म्हटलं स्वामी आता तुम्हीच आहात म्हणलं, आणि तुम्ही आता यातून तुम्हीच काही ना काही तुम्हीच मार्ग काढणार आहे. तर मग मी लावले आणि मी स्वामींचा धावा करत होते. स्वामींचं नामजप माझा चालू होता. स्वामी चरित्रे सारामृत मी माझ्या मुलाला मी माझ्याजवळ घेतले होते. मी पण ऐकत होते आणि त्याला मी ऐकायला देत होते. म्हणजे खाली म्हणजे असं मी झोपले होते ना ट्रेनमध्ये, त्यामध्ये मग तो ऐकत पण होता. मग मला भीती वाटत होती की आता काय होईल काय होईल. तर त्याचा ताप वाढत होता वाढत होता. मग दादांचा म्हणजे फोन वगैरे म्हणजे मेसेज झाला, म्हणे काही नाही म्हणे, तू काय काळजी करू नकोस, तू जा म्हणे व्यवस्थित आणि होऊन जाईल म्हणे सगळं काय. आणि झोपून गेले मी तशीच. तर काय आश्चर्य, तर शपथ तुम्हाला खरं वाटेल की नाही मला माहिती नाही आहे, पण मी ऐकत होते त्याचं धूळ मी म्हणजे पायाची धूळ होती ना, ती मी माझ्या मुलाला लावले. आणि माझ्या मुलाला 3-4 दिवस जरी मी ताप म्हणजे औषध घातलं म्हणजे म्हणजे त्याचा ताप कमी होतच नव्हता. जोपर्यंत मी अँटीबायोटिक घालत नाही ना तोपर्यंत त्याचा ताप कमी होत नाही हे मला माहिती आहे. पण मला त्या दिवशी का माहिती काहीच नाही वाटलं. जेव्हा दादाने मला म्हणले की तू भिवू नकोस, म्हणजे आहे तुझ्या पाठीशी. तर थोड्या वेळ मी त्याचा ताप चेक केला तर थोडं थोडं मला त्याचं अंग गार थंड वाटत होतं. मी म्हणलं असं कसं काय. मग म्हणलं बरं बाबा, म्हणलं स्वामींचंच काहीतरी कृपा म्हणले मी. आणि तो ताप पुन्हा त्याचा म्हणजे कमी झाला आणि तो माझा मुलगा खोकायचं पण कमी आला आणि तो रात्री शांत झोपून गेला. त्याचा ताप पण कमी आला, शांत म्हणजे शांत पण म्हणजे झोपला तो. मग सकाळ उठून पाहते ताप, माझे मिस्टर तसं विचार ताप त्याचा कसा आहे, तर कमी झाला आहे म्हणून सांगितलं. स्वामींना मी धन्यवाद मानले. आणि मी खरं सांगू का, म्हणजे स्वामींच्या रूपात आताचे काय दादा आहेत ना, केंजळे दादा, खरंच दादा तुम्हाला इतकं मी धन्यवाद मानते ना. म्हणजे तुमच्यामुळे माझ्या मुलाचा ताप म्हणजे कमी झाला आहे. तुमची सेवा काहीच नव्हती दादा, तरी पण माझ्या मुलाचा ताप कमी झाला ना दादा. खरंच दादा म्हणजे कितीदा धन्यवाद बोलावं हे मला समजत नाही आहेच दादा. पण तुमच्यामुळं मी सुखरूप प्रवास करून मी माझ्या गावी आले. खरंच आता म्हणजे खूप खूप मनापासून मनापासून आभार दादा. श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 880064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.